नमस्कार मंडळी, कसे आहात? मी श्वेता Gruhani या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओमध्ये मी टॉप 20 किचन टिप्स, cooking tips सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरुवात करण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कुठल्याही प्रकारचे पराठे करत असताना त्यामध्ये थोडंसं लोणच्याचा मसाला टाकावे, पराठा खूप स्वादिष्ट लागते. भजी कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं रवा टाकावा व थोडंसं तेलाचे मोहन टाकावे, त्यामुळे भजी कुरकुरीत होतात. कुठल्याही स्वीट डिशसाठी आपण जर गुळाचा पाक बनवत असेल तर कढईच्या तळाशी थोडंसं तूप लावावे किंवा तेल लावावे, म्हणजे गूळ कढईच्या तळाशी चिटकत नाही. गहू दळून आणताना त्यामध्ये थोडेसे सोयाबीन व मेथीचे दाणे टाकावे, यामुळे हाडे मजबूत होतात व सोयाबीनमुळे चपात्याही मऊ लुसलुशीत होतात. आईस्क्रीम करताना नेहमी कच्च्या दुधाचाच वापर करावा, यामुळे आईस्क्रीम अतिशय मऊ फ्लफी होते, एकदम मार्केटसारखी बनते. डोशाचे पीठ भिजवताना त्यामध्ये थोडेसे मेथीदाणे किंवा साबुदाणा किंवा चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ घालावी, यामुळे डोसे कुरकुरीत होतात व त्याला कलर पण छान येतो. पोहे करताना आपण पोहे भिजवतो तर पोहे भिजवताना आपण पोहे चाळणीमध्ये भिजवले असता पोहे छान मोकळे होते, मऊ पण होते, पोहे चिकट होत नाहीत. कधी कधी तुरीची डाळ ही जुनी असेल तर नीट शिजत नाही, तर अशा वेळी त्यामध्ये थोडंसं तेल व सोडा घालावे, यामुळे डाळ छान मऊ शिजते. लाटणं जर फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून नंतर पोळ्या केल्या तर पोळ्या ह्या लाटण्याला चिटकत नाहीत. बटाटे वांगे चिरल्यानंतर काळे पडतात, तर ते काळे पडू नये म्हणून चिरल्यानंतर लगेचच ते पाण्यात ठेवावे, नाहीतर भाजी करतानाच चिरावे, अगोदर चिरू नये. तूप कडवत असताना तुपाला छान सुगंध देण्यासाठी त्यामध्ये तुम्ही थोडं विलायची टाकू शकता किंवा तुळशीचे पानही टाकू शकता. तूप खूप दिवस छान फ्रेश राहते. चिंच लवकर भिजण्यासाठी चिंच भिजवताना थंड पाण्याऐवजी गरम पाण्याचा वापर करा, यामुळे चिंच लवकर भिजते. जर आपले ओठ काळे पडले असतील तर ओठाचा काळपटपणा घालवण्यासाठी थोडंसं बीट खिसून ते ओठावर लावावे. याचा सतत वापर केल्याने आपले ओठ जे काळे पडले आहेत ते गुलाबी होतात. जर आपल्याला केस हे दाट हवे असेल तर आपण नेहमी आहारामध्ये जवसाचा वापर करू शकतो. जवसाने आपले केस हे दाट होण्यास मदत होते. हिरवे पालेभाज्या शिजवताना नेहमी तव्यावर त्यावर झाकण ठेवून शिजवावे, त्यामुळे वाफेबरोबर त्यामधील जे काही जीवनसत्वे पोषक घटक आहेत ते निघून जाणार नाही. दिवसभरात बनवलेल्या चहाची चहापत्ती जमा करून त्याला स्वच्छ धुवून घ्यावे, नंतर ते रोपासाठी कुंडीमध्ये घालावे. हे एक खूप छान खताचं काम करतं, आपली रोपे छान वाढतात.
साजूक तूप जास्त काळ ताजं ठेवायचं असेल तर त्यामध्ये थोडं सैंधव मीठ व गूळ घालावा, यामुळे ते ताजे राहते. दही लावताना त्यामध्ये एक तुकडा खोबऱ्याचं टाकावं, यामुळे दही घट्ट होते व 4-5 दिवस छान ताजं राहते. हिरवे पालेभाज्या नेहमी शिजवताना झाकण ठेवून त्यावरच शिजवावे, जेणेकरून त्यामध्ये अस्तित्वात असलेले पौष्टिक घटक वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. भाज्या सलाड जर खूप बारीक चिरले की त्यामधील पौष्टिक घटक कमी होतात, म्हणून भाज्या जास्त बारीक चिरू नये, मोठे मोठेच ठेवावे. तर अशाच व्हिडिओ उपयोगी टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटन दाबा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. तुम्हाला कोणती टिप्स आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणती टिप यूज करता ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईकही करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.